दिव्य आत्मा वाटाड्या घरी वाट दावाया, यात्रेकरी भक्तासी तू रानात पाळीसी, कष्टी वाणी ऐकती फार गोड लागती, म्हणतो ससुस्वरे माझ्या मागे ये त्वरे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या अतिथोर नावात आपणास अभिवादन. आपण पवित्र शास्त्र बायबलमधील उत्पत्ती एक आणि दोन मध्ये वाचतो, आणि पृथ्वी आकारविरहित व शून्य होती, जलनिधीच्या पृष्ठभागावर अंधकार होता आणि देवाचा आत्मा जलावर तळपत राहिला होता. पृथ्वी व पवित्र आत्मा आजही तितकंच सत्य नाही का की देवविरहित पृथ्वी असो की आपण जे ह्या पृथ्वीवरील लोक असो, हे नेहमीच आकारविरहित, अर्थरहित व कितीही प्रगती केलेले असलो तरी शून्यच आहोत. आणि म्हणून जसे पृथ्वीच्या प्रारंभी तसे आज आपल्याही नवीन जीवनाच्या प्रारंभासाठी देवाचा आत्मा कार्य करत आहे. आपल्या जीवनास आकार, अर्थ व अंक देण्यासाठी त्याचे तीन पदरी कार्य स्वतः प्रभू येशू ख्रिस्ताने योहान सोळा सात ते अकरा वचनांमध्ये सांगितले आहे. कृपा करून दुर्लक्ष करू नका. प्रभू म्हणे, तर मी तुम्हाला खरे ते सांगतो, मी जावे हे तुमच्या हिताचे आहे, कारण मी न गेलो तर कैवारी म्हणजे देवाचा आत्मा तुमच्याकडे येणारच नाही. मी गेलो तर त्याला तुमच्याकडे पाठवीन. तो येऊन पापाविषयी, नीतिमत्वाविषयी व न्यायनिवाड्याविषयी जगाची खात्री करील. ते माझ्यावर विश्वास ठेवत नाहीत यावरून पापाविषयी, मी पित्याकडे जातो आणि यानंतर तुम्हाला मी दिसणार नाही यावरून नीतिमत्वाविषयी, आणि ह्या जगाच्या अधिपतीचा न्याय झाला आहे यावरून न्याय निवाड्याविषयी. म्हणून प्रभू येशू ख्रिस्त म्हणे, मी जावे हे तुमच्या हिताचे आहे. म्हणजे तो त्याच्या मृत्यू, पुनरुत्थान व स्वर्गारोहणबद्दल बोलत होता. जो मृत्यू आपल्या पापाचे वेतन म्हणून होता, ते पुनरुत्थान कबरेवर विजय असे होते व ते स्वर्गारोहण आपल्याला स्वर्गात जाण्याच्या खात्रीबद्दल बोलत आहे. म्हणून पवित्र आत्मा ह्या जगात आहे व आपले तीन पदरी कार्य करत आहे. पाप, नीतिमत्व व न्यायनिवाड्याविषयी खात्री करून देत आहे. आपण ऐकणार का? समजून घेणार का? पापाचा पश्चाताप करून प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास आत्ता ठेवणार का? तरच आपले अनंतकालीन हित साधले जाईल. आमेन.